टाकलं होतं गावानं. यावेळेस कुणाची हवा आहे, कुणाला मतदान करणार आहात?
राष्ट्रवादीला.
गावात अर्चनाताई पाटील.
काय कुणाची हवा चालू आहे?
ओमराजाची.
गावामध्ये?
ओमराजेची.
अर्चनाताई पाटलांची हवा चालू आहे.
ओमराजे.
का ओमराजे का?
ओमराजेचं काम चांगलं आहे.
अर्चनाताईची.
का अर्चनाताई?
विमा हे एवढं भरपूर दिले, एवढी कामं दादानं केली ती.
मतदान आता बी ते वंचित आघाडीला आणि आयुष्यभर वंचित आघाडीला मतदान राहणार बाळासाहेब.
उस्मानाबाद 40 लोकसभा मतदारसंघाची निवडणूक सुरू आहे. देशातील तिसऱ्या टप्प्यातील मतदान होणार आहे 7 मेला आणि धाराशिवमधलं जे राजकारण आहे ते टोकीला शिंगेला जाऊन पोहोचलेलं आहे. त्याचमध्ये धाराशिव शहरातील या ठिकाणी धाराशिव शहरात सामील करण्यात आलेलं राघूचीवाडी हे गाव आहे. या गावात लोकांच्या प्रतिक्रिया घेण्यासाठी आपण आलेलो आहोत आणि लोकांच्या प्रतिक्रिया काय आहेत या सगळ्या आपण पाहणार आहोत. ओमराजे निंबाळकर आहेत, काय कुणाला मतदान करणार आहेत, काय वाटतंय?
अहो, हे मतदान सांगून करायचं असतं का? मतदान गुपित असतं ही तर माहीत आहे.
तुमची गावातली कामे झाली आहेत का त्याच्यावर निश्चित होते सर?
तसं काय सांगता येत नसतं.
काय पण कुणाची हवा चालू आहे गावात तुमच्या? कोण कोण आलं होतं प्रचाराला?
प्रचाराला अजून तरी कोणी आला नाही. बाकीचे तुमच्यासारखे येते, दुसरेच काय नाही. मेन कोणी आलं नाही, दोघंही.
तुमच्या गावामध्ये कामं झालेत का? विकासाची कामं झालेली आहेत का?
का मग काय थोडी झालेलं तेवढं.
हा बोला.
इथं एक मंडप टाकला आहे, तिकडे एक, दोन्ही मंडप टाकलेले आहेत.
कोण टाकले?
ओमराजेनं.
कुणाला मतदान करणार आहेत?
मतदान आम्ही घड्याळाला करणार. अर्चनाताई.
मतदान करायचंय?
अर्चनाताईचं आणि राणा पाटलाचं कार्य चांगलं आहे म्हणून.
काय विकास केला आपल्या प्रभागामध्ये?
बरेच त्यांनी काय काय केलं विकास.
मी महाविकास आघाडीला करणार आहे मतदान.
का महाविकास आघाडीलाच का?
माझ्यासाठी जे उमेदवार आहे सध्या, कमीत कमी माझ्या ओमदादा राजे निंबाळकर हे सर्वसामान्य माझ्यासारख्या व्यक्तीला नेहमी मदत करतात. का म्हणजे माझं जे काय काम अडल, मी फोन लावलं एक दोन वेळेस, माझा फोनसुद्धा त्यांनी उचलला. माझा येरमाळा पोलीस स्टेशनला मला त्रास देत होती पोलीसवाले, त्यांना मी तिथून फोन लावल्यावर ती माझ्यासाठी एक तासात तिथं पोच झाली. माझ्यासाठी तर झाले, मग आता जनतेसाठी किती होत असतील काय माहीत नाही.
तुम्ही तरुण आहात, आता 7 मेला मतदान होणार आहे, कुणाची हवा चालू आहे आपल्या प्रभागामध्ये, काय वाटतंय?
आमच्या इथं फक्त ओमदादा निंबाळकर, त्यांच्याशिवाय दुसरं कोणी येत नाही. आणि राघूचीवाडीत कोण त्यांच्या ह्याच्या आधी बी कधी मतदान त्यांच्या विरोधात कधी पडू शकणार नाही आणि ह्याच्यानंतरही कधी पडू शकत नाही.
का
फक्त ओमराजे येणार. का तर आमच्या गावाला आतापर्यंत काही विकास केला आहे ते फक्त त्यांनीच केला आहे.
काय काय केलं काम विकास?
आजपर्यंत तुम्हाला दिसतंय, तुम्ही समोर रोडवर ज्या उभारला होती त्यांच्याच निधीत नाही, ते समोर समोर दिसतंय ते बी त्यांच्याच निधीत नाही. जेवढी कामं आहेत सगळी ते त्यांच्याच येत नाही, ते फक्त आमच्याकडे समोरची फक्त येते ती मतदान मागायला येते ती.
आता पाण्याचा प्रश्न होता, आम्ही त्या दिवशी त्यांना म्हणलं की पाण्याचा प्रश्न होता, त्यांनी लगेच इथं पाईपलाईन आणून टाकली, सगळी सगळी पाईप आणून टाकली त्यांनीच.
विरोधकाकडून असा ही होते, टीका होते की फक्त ओमराजे फोनवर बोलतात, कामे करत नाहीत.
नाही, आमच्या गावात तर सगळ्यात जास्त कामं त्यांनीच केली. त्यांनी आता ह्याच्या मागं बी त्यांनीच केलेली मग पहिल्यापासूनच.
शहरामध्ये सामील झाल्यानंतर तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकला होता, यावेळेस तरुण म्हणून एक काय वाटतं तुम्हाला, काय प्रतिक्रिया आहेत?
पहिलं वातावरण वेगळं होतं जरा, आता बदल झालेला आहे जरा थोडा.
हां हां
आता काय ओमदादा तर गावाकडे आलेले नाहीत, त्यांच्या कधीच नाहीत आलेले. मग आता जरा थोडा बदल करायचं चाललं आहे जरा थोडा.
काय बदल करायचं नेमका?
काय आता अर्चना ताईला मतदान करायचं आहे.
अर्चनाताईलाच का मतदान करायचं?
काय जरा त्यांचा विकास आहे थोडा जरा.
ही निवडणूक आहे ती थेट देशाची प्रतिष्ठा म्हणून निवडणूक होणार आहे. काय काय तुमचे मुद्दे असणार आहेत, काय मागणी असेल किंवा काय तुमच्या इच्छा आहेत?
आपली मागणी काय आहे, 1-2 कोटी तळ्याला त्यांना खर्चावं अशी माझी मागणी आहे, राहूचवाडीच्या तळ्याची. बाकी काय आपली मागणी नाही दुसरी. गावाच्या आणि
विरोधकाकडून अनेक आरोप होत आहेत. 45 वर्ष झाली एकाच घरात सत्ता होती, विकास कामे झाली नाहीत. काय वाटतंय, अर्चनाताई त्या परिवारातील कुटुंबातील उमेदवार आहेत,
विकास करतील ना विकास, आता करतील विकास.
45 वर्ष काहीच केलं नाही असा आरोप होत आहे. तुम्ही म्हणतात बदल करायचा आहे, काय नेमक्या तुम्हाला भावना आहेत?
काय आता त्यांना बी ओमराजेला बी केलं तर त्यावेळेस बी त्यांचा बी काय झालेलं नाही, आणि मग ह्यांना तर करून काय फायदा आहे, मग कुणाला करावं, तसंही आहे.
वार्षिक निवडणुकीमध्ये आपल्या गावाने बहिष्कार टाकला होता, काय कारण होते बहिष्कार टाकायचे नेमके?
बहिष्कार टाकला ह्याच्यासाठी की आमचं गाव नगरपालिका हद्दीमध्ये, वाडी हद्दीमध्ये घेतलं तर आमच्या गावकऱ्यांना ते नगरपालिका हद्दीमध्ये नको होता, आम्हाला ग्रामपंचायत हवी होती, त्यामुळं गावकऱ्यांनी बहिष्कार टाकला होता.
आता नगरपालिकेमध्ये झाल्यानंतर खासदार निधीतून असेल किंवा आमदार निधीतून गावाला काय मदत झालेली आहे, नेमकी काय प्रतिक्रिया आहे तुमच्या?
आता सध्या तर गावामध्ये जे विकास झालेला आहे बऱ्यापैकी म्हणण्यापेक्षा 50% तर झालेला आहे. त्याच्यामध्ये नगरपालिकेने एक 20-30 लाखाचा रस्ता केलेला आहे. खासदार निधीमधून सभामंडप 2-3 गावामध्ये झालेले आहेत. परत त्यांनी बोरवेल असेल, पाण्याचा प्रश्न पण त्यांनी आज आमच्या गावात विहीर आहे, त्या विहिरीहून पाईपलाईन करून 2 टाक्या बांधून द्यायला लागली नगरपालिके थ्रू.
आपल्या गावामध्ये एक नेमकं वातावरण कोणाचं आहे?
आता गावामध्ये पहिल्यापासूनच शिवसेना चालते आणि इथून पुढं पण शिवसेना चल.
काय शिवसेनेने काय ठळक कामे केली अशी आपल्यासाठी?
हा शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे.
काय विकासाची कामाबद्दल काय वाटतंय?
आता नगरपालिका ही त्यांच्या ताब्यात असल्यामुळं त्यांनी नगरपालिकेतून रस्ते केलेले आहेत. परत खासदार रवी सरांच्या ह्याच्यातून पण जवळजवळ 20-30 लाखाचा निधी आलेला आहे 2 वर्षापूर्वी.
काय अर्चनाताईंना काय मतदान करू नये असं तुम्हाला वाटतं?
आता त्यांचं गावामध्ये पाहिलं तर कुठलंच काम नाही गावामध्ये. एक आता एक स्मशानभूमी दिलेली आहे, ते पण नगरविकासमधून केलेलं आहे, असं काही त्यांनी वैयक्तिक दिलेलं नाही आहे ते पण.
तुम्ही ज्या खासदार ओमराजे निंबाळकर यांना पाठिंबा देता त्यांच्यावर अनेक आरोप होतात, 10 वर्षामध्ये कोणताही रोजगार उपलब्ध केला नाही किंवा विकास कामे केले नाहीत.
आता रोजगाराचं म्हणायचं झालं तर कसं आहे, केंद्रामध्ये सत्ता आहे BJPची आणि महाराष्ट्रामध्ये यांची आहे. तर केंद्रातला जो निधी आहे त्याच्यामध्ये आज आपलं उस्मानाबादचं राजकारण बघायला झालं तर एखाद्यानं काम केलं तर त्या कामाला अडचणी आणणारे विरोधक अडचणी आणतात. त्यांची सत्ता असल्यामुळे त्यांनी त्या कामाला अडचणी आणल्यामुळं, त्यांची सत्ता नसल्यामुळे वरी केंद्रामध्ये त्यामुळे थोडे त्यांना अडचणी येतात.
ही निवडणूक आहे ती थेट देशाच्या ह्याच्याहून होणार आहे. काय वाटतंय?
त्यासाठीच आपल्याला देशामधलाच बदल करायचा आहे, म्हणूनच ओमराजे निंबाळकर यांनाच मतदान करायचं आहे.
कुणाची चालू आहे? काय वाटतं कुणाला मतदान करणार आहेत? एक मशाल चिन्ह आहे आणि एक घड्याळ चिन्ह आहे.
हां, बरोबर आहे. मोदीवर.
मोदी साहेबांना मतदान आहे.
हा,
का मोदी साहेबांनाच का मतदान करायचं आहे? मोदी साहेबांनाच का मतदान करायचं आहे?
त्याने आम्हाला सांभाळलं शेतकऱ्याला.
काय केलं तुमच्यासाठी?
हा, लय केलं आहे.
काय केलं तुमच्यासाठी?
काय केलं म्हणजे काय काय सांगू, काय टिपूल ठेवलं का?
कोणतं सहकार्य जे लाभलंय ज्यामुळे तुम्ही हे करता?
हा, त्याच्यापासून लाभ आहे आम्हाला सगळ्याला.
हां,
मीच नाही, असे शेकडो लोक आहेत.
मोदी साहेबांच्या पाठीशी उभा आहेत.
हा, का पण म्हणजे त्याने आम्हाला सवलती सगळ्या दिल्यात.
का पण नेमकं काय असं कोणता त्यांनी काम तुमच्यासाठी? हां, तुम्हाला थेट कोणता लाभ झालाय?
हां, का हा, आजपासून आम्हाला कुणी पगारी केल्या का?
तुम्हाला कोणता लाभ झालाय थेट? हां हां हां, कुणी केले?
हो, पगारी कुणी केल्यात आम्हाला? कुणी केल्यात? तुम्ही केल्यात का? पगारी कोणत्या राज्याला केल्यात?
हां,
हां, कोणत्या पक्षाला केल्यात इतके दिवस पगारी केलत्या का? एवढ्या दिवस पगारी? बिनकामी शेतकऱ्याला 2-2 हजार रुपये देतोय.
विरोधकाकडून असा आरोप होत आहे, तुम्हाला जे 2000 रुपये 3 महिन्याला मिळतात ते महिन्याला 500 रुपये होतात आणि रोज 17 रुपये होतात.
हां हां,
मग त्याचं काय असं विरोधकाकडून आरोप होत आहे?
विरोधाकडून संप होणार का आता? बंद होणार का? जास्ती देणार? हां, सांगा.
नाही नाही, त्यांची त्यांना माहिती.
मशाल विरुद्ध घड्याळ अशी होणार आहे, काय वाटतंय?
काय वाटतं आपलं राणादादाला करायचं.
राणादादालाच का मतदान करायचंय?
ती जरा चौकशी करते गावाची.
हां,
हं.
काय तुमच्या गावापर्यंत काय त्यांनी कधी भेट दिली, काय विकासाची कामे केली?
काय केलं नाही पर करतंय ते येतंय तरी.
हां हां, तुमचा थेट पाठिंबा आहे त्यांना.
<laughs> हम्म. हम्म.
त्यांच्या पत्नी आहेत अर्चना पाटील, ते घड्याळ चिन्हावर उभारलेले आहेत.
हां. हं.
तुम्ही मतदान कोणाला करणार आहेत मग?
हां. <laughs> बघू आता तर.
कोणाला मतदान करणार? कुणाची हवा चालू आहे गावात?
अर्चनाताई पाटील.
का अर्चनाताई पाटीलच का?
का त्यांनी आम्हाला असं हे केलं आहे, सहकार्य केलं आहे.
काय वाटतंय?
राणादादाची.
राणादादाचीच का?
हो.
राणादादाची हवाच का?
हो, ते आमच्या पहिल्यापासून नेता आहे ना.
हां,
हम्म.
त्यांच्या पत्नी उमेदवार आहेत, घड्याळ विरुद्ध मशाल असं मतदान होणार आहे.
हो.
काय काय वाटतं, कोणाला मतदान करणार?
असू द्या, असू द्या, असू द्या.
कुठकडे बी असलं तर त्याच्यात मागे जाणार.
घड्याळच करणार.
हां.
हां, आहे काही नाही हो.
ओके. ती दिसून येत आहे मशाल विरुद्ध आज घड्याळ अशी होणार आहे. तुम्ही मतदान कोणाला करणार आहेत?
आमचं मतदान आत्ता बी ते वंचित आघाडीला आणि आयुष्यभर वंचित आघाडीला मतदान राहणार. बाळासाहेब आंबेडकरला,
कोण उमेदवार आहेत वंचित आघाडीचे?
भाऊसाहेब आंबेडकर.
काय काय वाटतं, त्यांनाच का मतदान करावं?
आमच्यासारखे काल बी आंबेडकर होते आणि आज बी आंबेडकरच आहेत आणि इथून पुढे बी आंबेडकर राहणार आहेत.
हा,
आमच्याकडे कुठला पुढारी येत नाही ना, आम्हाला जगवलं आंबेडकर घराण्यानं. आंबेडकर घराण्यासाठी आम्ही आयुष्यभर मतदान करणार.
तुमच्याकडे प्रचाराला आले होते का गावामध्ये?
नाही आले तरी बी आम्ही आंबेडकरवादी आहो, आंबेडकरवादीला मतदान करणार.
गमड्याला आहे, गमड्याला.
नेमकं ते गमजाचा अर्थ काय? शिवसेना की राष्ट्रवादी? शिवसेना की राष्ट्रवादी?
शिवसेना.
का शिवसेनाच का?
ती मला माहीत नाही काय पाय आहे ती.
7 मेला.
हा, कुणाला मतदान करणार, काय वाटतंय?
हां, जे आपलं वरचे पक्ष आहे ना त्यालाच आम्ही मतदान करणार. आता वरचे आपले नियोजन सुविधा हे केलेले आहे.
कोण केले नेमकं?
आता सुविधा सगळीच करू शकतात, पण आपण नाव घेऊ शकत नाही.
कुणाला म्हणजे नेमकं गावात हवा कोणाची चालू आहे?
कोणीच केलं नाही हो इथं.
इथं हवा कोणाचीच चालू नाही. जसं आमचं गावाचं नियोजन असेल तसं आमचं मतदान होतं आहे. हवा कोणाचीच आणि आमच्या गावाकडं आली नाही. हां, वरचं जे परता आलेलं आहे का वरून येईल तसंच आता खालून चालू होणार आहे.
ओके ओके. एक शेतमजूर म्हणून काय वाटतंय, कुणाला मतदान होणार आहे? काय कुणी कामं केले तुमची?
जे काम जे करतेली त्यांना करायचं, काम जे नाही कराल त्याला कसं करायचं?
कोण कामं करतं गावातले?
आ गावातले हे काय असे अर्धे करायचे, अर्धे सोडून द्यायची.
हा, ही निवडणूक आहे, हवा चालू आहे गावामध्ये, कुणाला मतदान करणार आहेत?
आ?
आता गावामध्ये आमच्या सध्या अर्चनाताई पाटलांची हवा चालू आहे.
हा,
हे गेल्या मागील 30-40 वर्षापासून शिवसेना या पक्षाला एक गाव प्लस होतं, पण मोदी साहेबांच्या कामामुळे यावेळेस अर्चनाताईलाही गाव प्लस जाईल आणि गावात संपूर्ण अर्चनाताई पाटलांचीच हवा आहे.
हम्म हम्म. अशी ठळक कोणती कामे आहेत जी मोदी साहेबांमुळे झालेली आहेत?
बरोबर आहे.
आमच्या गावामध्ये म्हणलं तर घरकुल योजना मोठ्या प्रमाणावर राबवलेली आहे. त्यानंतर राणादादांनी आमच्या गावासाठी ज्यावेळेस पाण्याची अत्यंत गरज होती त्यावेळेस 2 बोर देऊन आमच्या गावाला त्यांनी दुष्काळापासून वाचवलेलं आहे. आता 10 लाखाची स्मशानभूमी दिलेली आहे, एक महिन्यापूर्वीच काम पूर्ण झालेलं आहे.
विरोधकाकडून असा आरोप होत आहे 40-45 वर्ष झाली काही विकास झाला नाही धाराशिव जिल्ह्याचा, लोकसभेचा, लोकसभा मतदारसंघातील.
कुठलाच विकास नाही.
मग तुम्हाला काय वाटतंय?
नाही, तुम्हाला तर माहीत आहे, 40 वर्ष झालं खासदार एक टर्म सोडला तर शिवसेनेचाच आहे.
उद्धव ठाकरे साहेबाच्या गटाचाच खासदार आहे. मग त्यांनी काय कामं केली? फक्त ह्यांनी पाटील कुटुंबावर आपल्या स्वतःचा रोष दाखवण्यासाठी हे फक्त आपल्या जिल्ह्यातले लोक टार्गेट करतात.
कायच उपयोग नाही.
पण खासदार तर 40-45 वर्ष झालं त्यांचाच आहे ना. एक डॉक्टर साहेबाची टर्म सोडली 2009ची, तर दुसरा खासदारच नाही ना इथं. तुम्ही एखादं काम दाखवा ना. दादांची जशी शहरासाठी जिल्ह्यासाठी पीक विम्याचं काम आहे, उजनीचं पाणी आहे, हा पालक आपले डॉक्टर साहेब पाटबंधारे मंत्री असताना जे तळे झाले, ऊर्जा मंत्री असताना जे लाईट झाल्या गावगाव पोचल्या, तसं ह्यांनी काय केलं?
हो होय, बरोबर आहे. पाण्याची
तुमच्याकडे बी होतेच ना स्वतः.
रोड करा, काय बी करा.
लोकसभेचं 7 मेला मतदान होणार आहे. आपल्या गावात कोणाची हवा चालू आहे?
ओमराजाची.
ओमराजेच का?
ओमराजे म्हणजे चांगला माणूस आहे.
हां
माझ्या आई वडील, माझी आजी त्या टायमाला आजी कोविडमध्ये ॲडमिट होती, त्या टायमाला मी दादाला स्वतः वैयक्तिक फोन केला.
हां
एका फोनमध्ये मला त्यांनी भेट दिला.
हां.
त्यामुळे माझी आजी चुलती आणि माझी आई बहीण मालकीण वाचलेली आहे.
विरोधकाकडून असा आरोप होत आहे, खासदार फक्त फोनवर बोलतात, कामे होत नाहीत.
अहो आजकाल फोनशिवाय कामच कुठली होत नाहीत ना. फोनवर बोलणार ना खासदार, बिगर फोनचं काय काम होईल सांगा तुम्ही? फोनशिवाय कामच होत नाही कुठली. लोकांना कळायला पाहिजे ना कोण काय काम करते कोण नाही. लावा राणा पाटला फोन, कधीच फोन उचलत नाही.
हां, गावात हवा कुणाची आहे?
ओमराजाची.
आता ह्यावेळेस कुणाची हवा आहे गावामध्ये?
हां. ओमराजेची.
ओमराजे का?
ओमराजे चांगला माणूस आहे, काम करतो चांगलं.
हां, विरोधकाकडून अनेक आरोप होतात, विकास कामे करत नाहीत म्हणून खासदारावर.
हां.
काय वाटतं तुम्हाला?
काय नाही, ओमराजा करते काम. काय नाही.
हवा चालू आहे
गावात अर्चनाताई पाटील.
काय अर्चना ताईच का?
शेतकऱ्यासाठी विमा दिलेत त्यांनी, राणादादा झटले शेतकऱ्यासाठी, त्यासाठी त्यांना मतदान कर.
हां, ही निवडणूक आहे ती थेट देशाची निवडणूक होणार आहे, देशासाठी प्रतिनिधित्व
मोदी साहेबाकडे बघून मतदान द्यायचं आहे.
ओके टाकला होता गावानं.
हां,
ह्यावेळेस कुणाची हवा आहे, कुणाला मतदान करणार आहात?
राष्ट्रवादीला.
गेल्या वेळेस मतदान केलं नव्हतं, काय वाटतंय?
गेल्या वेळेस ते आमच्या गावात बहिष्कार होता होय.
का बहिष्कार केला होता?
काय गावात कुठं किंमत नाही, काय कसं काय करायचं, त्याच्यामुळं केलं
हां, ह्यावेळेस मग मतदान करणार आहेत, काय विकास कामे झालीत का गावात?
नाही. काय झालं नाही, हाय लेवल आहे ते.
हां, कुणाला मतदान करणार आहेत मग?
हां, राष्ट्रवादीला काय
का राष्ट्रवादीला का?
ती का करतो म्हणते काम ह्या बरं बघा, देऊ या निवडून त्याला. हां.
Okay okay.
Omraje.
का ओमराजे का?
ओमराजेचं काम चांगलं आहे.
हां,
काम चांगलं आहे.
काय केलं आपल्यासाठी गावात?
आमच्या गावाकरता ही जी स्टँडपासून देवळापासून रस्ता ओमदादाच्या ह्यातनंच मंजूर झालेला आहे.
हां,
ही सभामंडपाचं काम ओमदादाच्या ह्यातनं झालेलं आहे.
हम्म,
अंबाबाई देवीचा मंडपाचं काम ओमदादाच्या ह्यातनं झालेलं आहे.
हम्म.
आणि सर्वसामान्य जनतेला न्याय देणारं नेतृत्व असल्यामुळं आमचा कौल ओमदादाला.
विरोधकाकडून असा आरोप होतोय की खासदार फक्त फोन उचलतात, कामे करत नाही.
अहो, फोनवर तर काम होतेत ना, फोनमुळे तर मोठमोठी काम होते.
हम्म.
आज अडचण पडली, एक 10 मिनिटात काम जर तुमचं होत असेल तर तुम्हाला हुडकीत फिरायची गरज नाही ना, जागेवर बसून काम व्हायला लागले.
मामा, तुम्ही सांगा, गावात कुणाची हवा आहे, काय चाललंय, चर्चा काय सुरू आहे सध्या कट्ट्यावर?
ओमराजेचे.
का ओमराजे?
का आता हे भाजपमध्ये नवरा, राष्ट्रवादीत बायको, हे काय पटतंय का लोकाला? हा,
काय झालंय नेमकं?
काय झालं नेमकं म्हणजे त्यांच्या दोघातच एकमत नाही म्हणल्यावर त्याचं कशाला हे करते ते?
तुम्ही ओमराजेंना पाठिंबा देताय.
चांगलं कामं केल्यावर कशाला दोन पक्षात जायची बारी ती त्यांना? हां, चांगली कामं केल्यावर मग एका पक्षाला ठाम राहिले असते की ते.
विरोधकाकडून असा आरोप होता की खासदार फक्त फोन उचलतात, कामे करत नाहीत.
आता फोनवरच डिजिटल दुनिया आहे, फोनवरच चालायला की सगळं. असं काय कोण कोणाला भेटायला लागले?
अर्चनाताईचे.
का अर्चनाताई?
विमा हे एवढं भरपूर दिले, एवढी कामं दादानं केली ते.
हां, काय पाटील कुटुंबावर, अर्चनाताई ज्या घराण्यातून येतात त्या पाटील कुटुंबावर आरोप होते 40-45 वर्ष घरसत्ता होती, काही केलं नाही.
भरपूर केलेलं आहे.
हां
हां, हे पाणी पिणी कुठून आलेलं आहे समजा.
हां.
बंधारं मग काय बी लोक आरोप करतात, त्याचं काय आहे? पुन्हा दवाखान्याला फ्री सोय सुविधा आहे.
गावाचं वातावरण काय म्हणतंय?
हा.
गावाचं वातावरण काय म्हणताय?
हा,
गावात कोणाची हवा आहे?
गावात राणादादाची, अर्चनाताईचीच हवा आहे.
हवा आहे गावात, काय वातावरण आहे?
ओमराजेची.
का ओमराजे का?
ओमराजेची काम आहे आमच्या गावात.
हां, विरोधकाकडून असा आरोप होता की ओमराजे कामं करत नाहीत, फक्त फोनवर बोलतात.
आमच्या गावात काम आहे की फोनवर बी काम होते ते, गावात बी काम आहे ते भरपूर.
अशी कोणती कामे आहेत? ठळक 2-3 कामे सांगा.
2-3 काम आमच्या स्टँडवरून गावापर्यंत रस्ता केला आहे. ही सभामंडप इथला एक केला आहे, दुसरा एक सभामंडप झाला आहे गावात.
हां, गावाचं वातावरण काय म्हणतंय?
गावाचं वातावरण ओमराजे.
मी पठाण सलीम, संपादक osmanabad news. माझ्यासोबत माझे मित्र आहेत कॅमेरामॅन जफर शेख.
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.